हॅलो मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका अशा ठिकाणी जे पुरातन काळातलं मंदिर आहे. इथं पण हेमाडपंथी बांधकामाचं मंदिर आहे, एक जुन्या काळातलं, ते तुम्हाला दाखवत आहे. या मंदिराचं, त्या देवाचं नाव आहे रामलिंगेश्वर. हो काय जुन्या काळातलं बांधकाम सगळं थोडी पडझड झालेली आहे आणि इथं थोडं बांधकाम पण केलेलं आहे. बघू शकता जुन्या काळातल्या लादण्या म्हणते त्याला आणि दगडी बांधकाम आहे. हे आहे ते मंदिर रामलिंगेश्वर, हेमाडपंथी बांधकाम आणि हे खांब. जवळपास ह्याची पण उंची 5.5 ते 6 फुटाच्या आसपास आहे. मित्रांनो, पिंड थोडी खालच्या बाजूने आहे, तळ घरात, तळघर म्हणल्यासारखं. खूप सजावट छान केलेली आहे. हे पण दगडी बांधकाम होतं मित्रांनो, पण आता फरशी वगैरे केली तर पण ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. खूप छान मित्रांनो, इथं एकदम थंड वाटत आहे. जय रामलिंगेश्वर महाराज की जय. पहा मित्रांनो, इथपर्यंत जरी आलं, जवळपास 4 ते 5 फुटापर्यंत पण आलं तरी पिंड दिसत नाहीये रामलिंगेश्वराची. अशा पद्धतीने स्ट्रक्चर आहे जुन्या काळातील. इथं पण देवी देवतांचे पिंड, नंदी.
तर आपण काकूंना विचारू हे मंदिर किती वर्ष, अवतार कसं असलं तर काही नसतंय तसं, जे आहे त्याच्यावर दाखवायचं.
अरे माझं अवतार कसला आहे? होय.
तर हे मंदिर किती वर्षाखालचं आहे काही सांगा आता आम्हाला.
हे रामराज्यातलं मंदिर आहे. ज्यावेळेस राम लंकेला जात होते
अरे बापरे, एवढ्या वर्षाखालचं आहे जुनं.
त्या काळातलं आहे. मग आमचे जे आजे पणजे जे इथं येऊन राहिले, मग त्यांनी इथं हे बाकीचे घरा ह्या मंदिराभोवती झाडं झुडं होते, ते झाडं झुडपं काढून ती इथं राहायला इथं राहिले आणि त्यांनी इथं पूजाला सुरुवात केली.
हा, अरे बापरे, बघा एवढ्या वर्षाखालचं मंदिर, म्हणजे रामाच्या काळातलं मित्रांनो मंदिर हे पाहू शकता.
हा, एवढा राक्षसानं बांधलेले, पण आता पडले.
राक्षसांना बांधलेलं आहे.
आपल्या माणसाला होतच नाही ते.
अरे बापरे,
राक्षसानं बांधलेले. हा,
बघा मंदिर मित्रांनो पाहू शकता एकदम गुफेमध्ये गुहेमध्ये असल्यासारखं आहे आणि पूर्ण इथं दगडी बांधकाम होतं. थोडी पडझड झाली आहे भग्नावस्थेत थोडंसं बांधकाम.
बांधकाम करायचे, पण आता हे सगळे तयार.
आम्हाला धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल <laughs> काकूंचे.
बात तो सही है। <laughs>
मित्रांनो आणखी दोन मंदिर आहेत इथे छोटे छोटे. हे दोन मंदिर आहेत. एक खंडोबा मंदिर दिसतंय हे छोटं. मित्रांनो ह्या मंदिराचा इतिहास थोडक्यात मला काकूंनी सांगितला होता. आपण ज्या अगोदरच्या मंदिराला पाहायला गेलतो रामलिंगेश्वराला, तिथे इतिहास मला ह्या मंदिराचा कळाला. हे आहे कुंभारी महाराज. एक कुंभारी महाराज एक संत असल्यासारखे महाराज म्हणून एक गावात होते आणि त्या टायमाला साथीचा रोग आलता. त्या साथीच्या रोगामध्ये म्हणजे असे पूर्ण फोड आल्यासारखे यायचे माणसांच्या अंगाला आणि ह्या महाराजांनी ते सगळा साथीचा रोग सगळा आपल्या अंगावर घेऊन ते त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. आणि तुम्हाला ह्या ठिकाणी त्यांची समाधी गावातील ग्रामस्थांनी, पाटलांनी, जुने माणसं, तर त्यांनी इथे समाधी, ग्रामस्थांनी समाधी इथे त्यांची बांधली आणि त्या टायमापासून हे मंदिर बांधलेलं आहे. हे कुंभारी महाराज म्हणून या महाराजांचं नाव होतं आणि त्यांची ही समाधी. चला आपण त्यांचं दर्शन घेऊया. पाहू शकता हे आता आणखी हे पण मंदिर दगडीच होतं, पण या मंदिराला पण आता जीर्णोद्धार केलेला आहे. पूर्ण सिमेंट वगैरे लावून प्लेन केलेलं आहे, कारण की मंदिराची पडझड होऊ नये. तर काही पुरातन काळातील शिल्प आहेत, मूर्त्या आहेत, पाहूया. पाहू शकता हे दगडी बांधकाम होतं पहिलं.
हे नंदी नंतर बसवलेलं आहे आणि अगोदरचा नंदी इथं भग्न अवस्थेत अगोदरचा नंदी आहे. तर तुळशी वृंदावन पण आहे आणि इथे एकदम प्रशस्त ठिकाण असं असल्यासारखं एक मोठं वडाचं झाड आहे. इथे एक हौद आहे, तो पण पाहूया आपण. पाहू शकता सर्व इकडले सर्व मंदिर नदीच्या कडेला आहेत आणि ही पश्चिम दिशेची वेस आहे. काल होतो पूर्व दिशेला ब्रह्मनाथ मंदिर घेतलं आणि तिथं पण एक वेस होती गावातील मध्ये जाण्यासाठी आणि बाहेर निघण्यासाठी वेस होती पहिल्या काळातील. आणि ह्या काळात पण आता पण इथं थोडे वेस असल्यासारखे अवशेष इथं बुरुजाचे सापडतात आणि पश्चिम दिशेला असलेली वेस आहे. खंडोबा मंदिर आणि कुंभारी महाराज मंदिरच्या इथं साईडला पण आणखी एक पिंड दिसते आपल्याला, जे की हे जे वट्टे आहेत ते बाजारासाठी केलेले आहेत. इथून पूर्ण आमचा आठवडी बाजार भरतो त्या मारुती मंदिरपर्यंत. महारुद्र मंदिर आपण पाहिलं होतं तिथपर्यंत बाजार भरतो. आणि हे पाहू शकता आपण रामलिंगेश्वराचं मंदिर आणि हे सर्व काही दगडी बांधकाम आहे जुन्या काळातील. आणि पाहू शकता ही नदी आणि तो आहे कोल्हापुरी बंधारा. आपण तिकडे पण जाणार आहोत. आणि कोल्हापुरी बंधाऱ्याच्या साईडलाच काही दत्त मंदिर आहे, ते पण खूप छान केलेलं आहे, त्याचा पण जीर्णोद्धार करून आणि चांगलं प्रशस्त ठिकाण केलेलं आहे, ते पण पाहूया. मित्रांनो, आज मी टोपी घातलेली पाहत असताल तुम्ही. आज ही टोपी कशामुळे घातली? आज दीपावलीची भाऊबीज आहे आणि आमची ताई ही मला ओवाळणार आहे.
अच्छा,
मला एकच बहीण आहे, सख्खी बहीण एकच आहे आणि इथलं झाल्याच्या नंतर मावस बहिणीकडे जायचंय पुन्हा.
ठीक है।
तर मित्रांनो, मी बहिणीसाठी साडी आणलेली आहे. ही साडी सगळ्यात जास्त गाजलेली आहे, इंस्टाला असती. ही साडी आवडत होती बहिणीला आणि मी ती साडी बहिणीला आणली आणि भाऊबीजीला देत आहे. मित्रांनो, आमचे मोठे बंधू, मोठा भाऊ आहे आणि ह्यांना पण भाऊबीजीचं ओवाळणं चालू आहे. <laughs> आईची बडबड चालूच असते, उभा लावा गंध, असं लावा तसं लावा. आई गप्पच बसत नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है।
<laughs> साखर दिली, साखर तर आम्हाला दिली बी नाही. भावानं पैसे दिले आणि नंतर <laughs> मला साखर द्यायला आली. घ्या, मी पण साखर खातो, येऊ का मला साखर.